शोषण करायचं नाही, शोषण व्यवस्थेला विरोध आहे. अनुच्छेद 46 कायद्यानं असेल तरी सुद्धा तुम्ही त्याला शोषण करू शकत नाही. आणि तुम्ही तर पैसे भरून त्यांच्या पाठीमाग
त्यांच्याकडे भरा म्हणून आम्ही येतोय, फोन होते आमचं रोज.
अहो, मग लिलाव का करताय? कॉम्प्रोमाइज करा ना. एक बैठकीत होणार नाही, 2-3 बैठका होतील.
नाही, आता आलं तर आम्ही आता सुद्धा करणार, चर्चाच केली असते आम्ही.
चर्चा अशी चावडीवर, चर्चा चावडीवर, चावडीच्या पायरीवर चर्चा.
एक मिनिट आहे का साहेब? नाही नाही, सांगतो का मी सांगतो. तुमचं म्हणणं साहेब सगळं बरोबर आहे. तुम्हाला जी माहिती मिळाली त्या आधारे तुम्ही बोला, हे सुद्धा मान्य आहे. आम्ही आता काल सांगितलं, आज आलो यांच्याकडे.
हे बघा, मगदूम यांचा आमच्या संघटनेला तक्रारी अर्ज आलेला, लेखी तक्रारी अर्ज आलेला आहे की बँक माझ्यावर अन्याय करायला लागल्या. आणि जसा संघटनेला अर्ज केला तसं शासन आणि पोलीस यंत्रणेला सुद्धा अर्ज केलेला आहे त्यांनी. हा, नाही, नियमानं आणि कायद्यानं तुम्ही जर इथं चावडीवर जर उभारून जर त्यांचे दिंडोडे उडवणार असेल तरी कुठल्या कायद्यात बसते मला दाखवा.
संघटना गबस्तर राहणार नाही.
आणि जर तुम्ही त्याचं आर्थिक शोषण आणि मानसिक शोषण करत असाल तर संघटना गबसणार नाही. त्याचा काय संबंध नाही. मग काय करणार तुम्ही चावडीवर? हा?
आम्ही माईक लाडणार नाही.
आणि हे कोणाचं आहे? कोतवाल, गावचं पाटील, तलाठी, गावाच्या
तुम्ही चावडीवर आलाय, मग आम्ही बी आणणार की. असं कसं? तुमचं दिंडोडे उडवणार कोण मग? हा?
कळू दे ना गावाला तुम्ही काय करणार.
अरे बाबा, मॅनेजर कसा?
ईसीवर अडवलं पाहिजे तुम्हाला. कोतवाल, पाटील कुठे गेले? शासकीय अधिकारी कोण आहे इथे तुमच्यात?
नाही नाही साहेब, सांगतोय का तुम्ही म्हटलं की नाही यांना नाही नोटीस सोडून किती दिवस झाले त्यांनी चर्चा केली. चर्चेचा मार्ग खुला की नाही तुम्हाला? हे बघा, साहेब, तुम्ही सांगताय का? नाही नाही, मग तुम्ही साहेब सांगताय का तुम्ही
दावा अजून शिल्लक आहे का नाही?
न्यायप्रविष्ट असताना तुम्ही लिलाव करू शकत नाही, हे तुम्हाला मराठी सांगतो. आणि ते मी तुम्ही गावच्या चावडीवर.
होय, तुम्ही गेलाच नाही, दादर झालं नाही. कवा?
2 महिना झाला की त्याला.
साहेब का? लिलाव करा, तुमचा विरोध आहे.
62 72 केलाय कर देताना त्याची किंमत 1 कोटी
तुम्ही तिथे गेलासा काय?
आम्हाला नाही, त्याचे किती बी असू दे व्हॅल्युएशन, तुम्ही लिलाव करू शकत नाही. त्यांनी सगळं पैसे भरले, न्यायप्रविष्ट बाब आहे.
न्यायप्रविष्ट कुठं स्टे आहे का बँकेच्या कामकाजाला?
हा.
ते नाही, पण न्याय
कोण म्हणले तुम्हाला स्टे कवा लागते तुम्हाला?
स्टे असला तरच.
मग स्टे असला तर तुम्ही काय त्यांची उंडा उडवणार काय त्या चावडीच्या दारात? मग स्टे असला तर त्यांना मारून टाकणार? कुठल्या कायद्यात आहे?
हे काय आमचं आहे काय?
कोणाचं बी असू दे, ते जबाबदार तुमच्या, तुमचा धंदा आहे. सहकार्याच्या नावाखाली सावकारकी चालू ठेवले तुम्ही, अजिबात खपून घेतले जाणार नाही.
नाही हो साहेब.
हा, कुठं अशा ऑर्डर आहे का शेतकऱ्याची जमीन काढून घेऊन त्यांना देशोधडीला लावण्याचं काम?
हाय हाय म्हणाले, दाखवायला.
जगाचा पोशिंदा.
त्यांना पण माझ्याकडे पण
ते नाही, जागा लिलाव करायची ऑर्डर आहे का? कलेक्टरची ऑर्डर आहे का? कुणाची ऑर्डर?
अहो, त्याशिवाय कसं करतील हो?
लगेच होत नाही सर.